Update IndiaTV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे 13 सप्टेंबर रोजी शुक्रवारला शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत मागण्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी राळेगाव यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. अशोक मेश्राम, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वात दिले निवेदन. राळेगाव येथे उपविभागीय अधिकारी यांना विविध ज्वलंत मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावर्षी अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली असल्याने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. 2 हेक्टरपर्यंत अनुदान तातडीने देण्यात यावे. तसेच 2023चा विमा तातडीने द्यावा. 2023-24मध्ये अतिवृष्टी झाली असल्याने शेतकऱ्यांचे पीक मालाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे तातडीने पीक विमा देण्यात यावा. PM किसानचे अनावश्यक कारणे दाखवून शेतकऱ्यांना लाभापासून वंचित करू नये. भूमिहीन शेतकऱ्यांना कसत असलेल्या जमिनीचे पट्टे द्यावे. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या शेतउपयोगी साहित्याचे अनुदान हे तातडीने देण्यात यावे. या विविध ज्वलंत मागण्यांचे आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सरकार मागितल्याशिवाय देत नाही म्हणून अशोक मेश्राम, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी तथा राळेगाव विधानसभा क्षेत्राचे उमेदवार यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालय राळेगाव यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा नेऊन आपल्या ज्वलंत मागण्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी राळेगाव यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी राळेगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकरी, शेतमजूर, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आहे, राज्य शासनाचं अनुदान आहे, केंद्र शासनाच्या स्कीम्स आहे, राज्य शासनाच्या स्कीम आहे, या सगळ्या स्कीमपासून शेतकरी वंचित आहे. आजच्या स्थितीमध्ये आपल्याला सांगायचं झाल्यास आम्ही निवेदन जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासाठी तयार केलेलं आहे. ते आपल्याला योग्य मार्गाने तिकडे पाठवायचं आहे आणि आपण पाठवल्यानंतर ते आम्हाला थोडंफार अवगत करायचं आहे किंवा आम्हाला काहीतरी कळवायचं आहे. तर याच्यामध्ये आमच्या महत्त्वाच्या मागण्या अशा आहे की शेतकऱ्यांना, जे सर्व शेतकरी जे आहेत त्यांना सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. त्यानंतर.